म्हणून तुम्ही पाहताय कृषिधन यूट्यूब चॅनल. मी निखिल जाणून आपले सर स्वागत करतो. आपला खरबुजाचा एक एकराच प्लॉट आहे, जसं तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता. आपलं प्लॉट सेटिंग झाली जवळजवळ पूर्ण नव्वद पंच्याण्णव टक्के सेटिंग पूर्ण झालेली आहे. कुठे कुठे शंभर दीडशे ग्रॅमची पण साईज झालेली आहे. पण कसं होतं, वातावरण हे रोजची रोज चेंज होतंय. तुम्ही पाहत असाल तर सकाळी थंडी वाजते, दुपारी ऊन पडतंय, संध्याकाळी गरम होतंय. म्हणजे तिन्ही बी तुम्हाला अवस्था अनुभव पडतात. सध्या जे वातावरण आहे ते पिकासाठी तर पोषक नाहीच नाही, फक्त कीड रोगासाठी पोषक आहे. मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वारंवार सांगतोय. त्यामुळे रोजच्या रोज आपल्या प्लॉटची पाहणी करणं गरजेचं आहे आपल्याला, जेणेकरून आपल्या पिकामध्ये होणारं नुकसान आपल्याला टाळता येईल आणि लवकरात लवकर कीड रोग प्रादुर्भाव कंट्रोलमध्ये करता येईल. मग आपण त्याला मग काय करायचं, आपण बाकी नियोजन तर सगळं चांगलं करतो, पण आपलं पीक लवकरात लवकर पिका पीक जे आहे ते वा वारंवार पीक कीड रोगास प्रादुर्भाव बळी पडतंय का, तर पिकामध्ये जे सहन करण्याची शक्ती आहे, म्हणजे वातावरण बदलाला जे सहन करण्याची शक्ती ते कमी झालेली आहे. कारण ही पिकं जी घेतो आपण ते हाय टेम्प जास्त तापमानाचे, सध्या तापमान जर कमी झालं तर त्याच्यावरती लगेच त्याचा दुष्परिणाम तुम्हाला दिसून येतो. मग त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बुरशीनाशक बुरशी बुरशीजन्य रोग येतात, बुरी असेल, डावणी असेल, किंवा सध्या ज्वारीचा सीझन चालू असल्यामुळे आपल्या पिकामध्ये बाकी मावा असेल, तुडतुड असेल, थ्रिप्स ह्याचा प्रादुर्भाव जाणवण्याची शक्यता राहते. मग ह्याचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी, म्हणजे प्रादुर्भाव रोखू शकतच नाही आपण कशाने शक्यतो, पण ह्याचा प्रादुर्भाव कमी करायला येऊ शकतो आपल्या पिकाला. मग प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपण काय करायचं, त्यामध्ये सिलिकॉनचा वापर करायचा. हे एल बी नावाने येतं, इनले एल बी कंपनीचं इनले म्हणून येतं. हे नव्वद टक्के सिलिकॉन आहे आणि आठ टक्के क्यू एस आहे त्यांचा. तर हे सिलिकॉन तुम्ही वापर करू शकता. सिलिकॉनचा काय फायदा वापरण्यानंतर आपल्या पिकामध्ये जे पीक आहे आपलं, पिकाचे जे पान आहे ते पानाच्या भाऊ पानाच्या भोवती एक पातळ असं लेअर बनवतं, पानाला मजबूत बनवतं. पानामध्ये जे कीड रोगाचा प्रादुर्भाव होण्याची क्षमता आहे ती कमी होते. म्हणजे मजबूत बनल्यानंतर बरोबर आहे की ते निबर जातात, त्यामुळे ते प्रादुर्भाव होत नाही सहजसहजी. मग तुमचं बुरी असेल, डावणी असेल, करपा असेल ते येणार नाही. जसे रश्य किडीत मावा, तुडतुडे, थ्रिप्स, आळी असेल त्याचा पण प्रादुर्भाव कमी होतो, पण झाड सशक्त पण जास्त. त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर सिलिकॉन वापरा. काय नाही, स्वस्त असतं एकदम. अर्धा किलोचा पुडा एकदम स्वस्त येतो, काय जास्त महाग नाही, मी किंमत सांगणार नाही तुम्हाला. मार्केटमध्ये तुम्हाला भेटून जाईल, एकदम स्वस्त आहे. फवारणी एकदम स्वस्त आहे. फवारणी तुम्ही नक्की करा, नक्की तुम्हाला रिझल्ट चांगला आहे आपल्याला. एका लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅमचा डोस वापरायचा. अर्धा किलो घेतलं तर तुम्हाला माहिती आहे की पंप होते त्याच्यामुळे बाकी तुम्हाला सांगण्याची जास्त गरज नाही. महत्त्वाचं काय तर सिलिकॉन वापरायचं तुम्हाला. आणि जी प्रोडक्ट आहे मी ऑलरेडी पहिल्या प्लॉटला माझे वापरलेले आहेत, मला चांगला रिझल्ट आले आहेत, मी वापरतोय, वारंवार व्हिडिओतून सांगतोय, तुम्ही पण वापरा, नक्की तुम्हाला रिझल्ट येणार. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की नेमकं वापरायचं काय आपल्याला, आपले फरक काय होतोय प्लॉटमध्ये. आणि आज फवारणी केली की तुम्हाला दोन ते तीन दिवसांनी आपला प्लॉट एकदम टवटवीत दिसतो. जो प्लॉट आपल्याला कधी कधी वाटतं की सुकलेला प्लॉट आहे, पाण्याची कमतरता आहे. आणि दुसरं सिलिकॉन हे आपल्या पिकामधला बाष्पीभवनाचा जो दर आहे तो कमी करतं, म्हणजे जे उन्हामुळे बाष्पीभवन होतं पिकाचं ते कमी करतं, स्ट्रेस कमी करतं महत्वाचं.
त्यामुळं नक्की तुम्ही सिलिकॉनचा वापर करा, नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. बाकी कोणाला काय शेतकरी मित्रांना जर समस्या असतील तर नक्की कळवा, मी तुम्हाला ते संकेत समाधान नक्कीच करेन. मी व्हिडिओ आवडत आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सिलिकॉनचा आपल्या खरबूज पिकात नाही, खरबूज कोणतंही पीक असून तुमचं, जिथं तुम्ही फवारणी करणार त्या सिलिकॉनचा नक्की वापर करा, नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. धन्यवाद.